हॅलो एव्हरीवन, मी काजल अतिवे स्वागत करत आहे तुमचं आपल्या Teacher Factory या चॅनलवर. बघा, आज अगदी महत्त्वाच्या टॉपिकवर आपण डिस्कस करणार आहोत. जसे की तुम्हाला माहिती आहे, शिक्षक पात्रता परीक्षेची नोटिफिकेशन आउट झालेली आहे. सो यासाठी पेपर 1 आणि पेपर 2चा जे प्रिपरेशन करत असतील ते विद्यार्थ्यांनी पुस्तके नेमकी कोणते वापरावे, म्हणजे बेस्ट बुक लिस्ट कोणती आहे, नेमके कोणती पुस्तकं वापरल्याने, कोणत्या लेखकाची पुस्तकं वापरल्याने तुम्हाला जास्तीत जास्त सोप्या पद्धतीने तुमच्या कन्सेप्ट क्लिअर होऊ शकतात. सो या गोष्टींवर आज आपण इथे डिस्कस करणार आहोत. ठीक आहे. सो सर्वात आधी तुमच्या मनामध्ये जर कोणता संशय असेल, कोणता डाऊट असेल, कोणता प्रश्न असेल तर ते नेमकं तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे आणि तुमचं प्रश्नाचं उत्तर मी व्हिडिओच्या स्वरूपात नक्की घेऊन येणार. सो नक्कीच आता बेस्ट बुक लिस्ट कोणती आहे ते तुम्हाला इथे मी सांगणार आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता सुरू करूयात आपण बेस्ट बुक लिस्ट. ठीक आहे, चला आता त्यासाठी तुम्हाला सर्वांना माहित आहे आपलं विषय कोणता आहे. जसं की पहिलं तुम्हाला माहित आहे, पहिलं कोणता विषय आहे, तर पहिलाच आहे तुमचा मराठी हा विषय. कोणता, तर मराठी हा विषय आहे. ठीक आहे. सो आता या विषयासाठी तुम्ही कोणतं पुस्तक वापरणार, कशा पद्धतीने अभ्यास करणार ते आपण इथे पाहणार आहोत. ठीक आहे, चला आता मराठी या विषयाचा जर तुम्हाला पेपर 1 पेपर 2 या दोघांमध्ये मराठी हा विषय आहे, या मराठी विषयाचा जर तुम्हाला अभ्यास करायचा असेल तर नक्कीच बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक आहे आणि मोरा वाळांबेंचं पुस्तक आहे. ठीक आहे, बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक आहे. ठीक आहे, त्यानंतर कोणता आहे, मोरा वाळंबे यांचं सुद्धा पुस्तक आहे. तुम्ही यांपैकी कोणताही पुस्तक वापरू शकता. ठीक आहे, त्यानंतर इंग्लिश विषयाची अगदी बेसिक कन्सेप्ट एकदम सोप्या पद्धतीने क्लिअर केलेली आहे, तर ते बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक आहे, ते तुम्ही वापरू शकता. कोणतं, बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक आहे इंग्लिशसाठी. ठीक आहे, त्यानंतर आहे गणित बुद्धिमत्ता. ठीक आहे, त्यानंतर आहे तुमचं गणित बुद्धिमत्ता मॅथ्स. त्याच्यामध्ये तुम्हाला जर तुमची कन्सेप्ट क्लिअर करायची असेल तर त्यासाठी अगदी बेसिक कन्सेप्ट क्लिअर केलेले आहे पंढरीनाथ राणे सर. कोणते, पंढरीनाथ राणे सर. ठीक आहे, यांच्या थ्रूने सुद्धा तुम्ही कन्सेप्ट क्लिअर करू शकता. ठीक आहे, त्यानंतर बालमानसशास्त्र. आता बालमानसशास्त्र याचा अभ्यास हे मानसिकतेवर आधारित आहे. जेवढं तुम्ही मानसिकतेनुसार ते प्रश्न सॉल्व्ह करणार तेवढं त्याची उत्तरं तुम्हाला छान प्रकारे मिळतील. पण त्यासाठी जरी तुम्हाला एक पुस्तक वापरायचं असेल तर फडके सरांचं आहे, तो तुम्ही पुस्तक इथे वापरू शकता. कोणतं, फडके सरांचं पुस्तक आहे, तो इथे तुम्ही काय करू शकता, तर वापरू शकता. ठीक आहे, कोणाचं? तर फडके सरांचं पुस्तक आहे. ठीक आहे, मराठी, इंग्लिश, बालमानसशास्त्र सांगितलंय. ठीक आहे, मराठी सांगितलं, इंग्लिश सांगितलं, बालमानसशास्त्र सांगितलं, मॅथ्स सांगितलं. ठीक आहे, आता EVS जो परिसर जो आहे याचा जर तुम्हाला अभ्यास करायचा असेल तर EVS झालं, इवन विज्ञान झालं, याचा जर तुम्हाला हवं असेल तर नक्की यासाठी आपले डबल ओ अकॅडमीचे तुम्हाला नोट्स भेटतील ई नोट्सच्या स्वरूपात, त्याने सुद्धा तुमच्या कन्सेप्ट क्लिअर होणार आहे. गणितासाठी हा पुस्तक वापरण्यासोबत सराव गरजेचा आहे आणि यासाठी तुम्हाला टेस्ट सिरीज देणं सुद्धा फार गरजेचं आहे, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचंय. बाकी इतर संपूर्ण विषयासाठी ई नोट्स आपल्याकडे अवेलेबल आहेतच. जर तुम्हाला बोलताना एक्झामसाठी येणाऱ्या कन्सेप्टच क्लिअर करून घ्यायच्या असतील असे ई नोट्स सुद्धा आहे. सो त्यासाठी नक्कीच हा नंबर आहे 8010457760. या नंबरवर कॉल करून तुम्ही बॅचमध्ये ॲडमिशन करून घेऊ शकतात, ॲडमिशन पण करून घेऊ शकता. जर तुम्हाला नोट्स हवे असतील तर नोट्स सुद्धा अवेलेबल आहेत. या नंबरवर कॉल करून तुम्ही नोट्स घेऊ शकतात. इव्हन टेस्ट सिरीज घेणं सुद्धा फार गरजेचं आहे. बघा, टेस्ट सिरीज सुद्धा अवेलेबल आहे आणि ई बुक नोट्स मोफत सुद्धा अवेलेबल आहे. जर तुम्ही बॅचच घेतली तर, बॅच घेतली तर तुमचे रोज लाईव्ह सेशन होतील, रेकॉर्ड लेक्चर तुम्ही बघू शकाल. त्यानंतर ई बुक नोट्स मोफत सुद्धा आहे, तुम्हाला ते सुद्धा भेटेल, टेस्ट सिरीज सुद्धा भेटेल. म्हणजे या संपूर्ण गोष्टीचा जर फायदा करून घ्यायचा असेल, एक वर्षभर तुम्ही फायदा करून घेऊ शकतात. त्यासाठी ऑफर प्राइस आहे 999, 999. सो नक्कीच त्यासाठी हे दोन नंबर दिलेले आहेत, 8010457760, दुसरा आहे 9049353101. सो या दोन्हीपैकी कोणत्याही एका नंबरवर तुम्ही नक्कीच कॉल करून तुमचे कन्सेप्ट क्लिअर करू शकता. ठीक आहे, सो नक्कीच होप सो कन्सेप्ट क्लिअर झाली असेल, व्यवस्थितपणे कन्सेप्ट क्लिअर करायची आहे. आणखीन तुमच्या मनामध्ये कोणता प्रश्न असेल कमेंट बॉक्समध्ये सांगा, नक्कीच त्यावर मी उत्तर घेऊन येईल. सो इथेच थांबत आहे मी, भेटूया नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत सर्वांना bye, have a good day, thank you so much. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला दणक्यात शेअर करायचं आहे, लाईक करायचं आहे. Thank you so much.